आपल्या गावचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे मंडळी, म्हणून आज हा वेगळा विशेष कार्यक्रम आपण काढलेला आहे. टोपे साहेबांची सुवर्ण तुला. टोपे साहेबांच्या नव्वद किलो वजना इतकं सोनं आपल्याला या पारड्या टाकायचंय आणि त्यांची सुवर्ण तुला करायची आहे. मंडळी, तुमचं टोपे साहेबांवर जेवढं प्रेम आहे त्यानुसार दहा किलो, पाच किलो, पंधरा किलो असं सोनं टाका.
माईला ह्यो नाऱ्या काय पिऊन आला का काय?
साहेब बसा ना तुम्ही, येताय ते.
हे बस कर रे, ते सोनं बिनं सुवर्ण तुला राहू दे, चल मला आता गेलं पाहिजे.
नाही नाही, मला कळतंय साहेब. अरे काहीतरी तरी सोनं. बरं नाही दहा पाच किलो तर दहा पाच ग्रॅम, तीन ग्रॅम, दोन ग्रॅम, एक ग्रॅम असं तरी सोनं टाका. बरं ठीक आहे, सुरुवात मी करतो. माझ्या ह्या दहा तोळ्याच्या अंगठ्या मी या तराजूत टाकतोय. टोपे साहेब तुम्ही बसा बसा,
बसा काय तुझ्या ते या कार्यकर्त्यांना घे ना. हे जा, काढ काढ सोन्याचे तुझे कपडे आणि टाक ह्याच्यात काढ.
काढ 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 बाळा, किती वेळ काढतो काढ. साहेब हे सोन्याचं आहे का? हे सोन्याचं आहे? अहो दोन रुपयाला असलं टिकल्याचं पाकिट मिळतं बाजारात. अहो कशी परिस्थिती आहे, ह्याच्याकडे बघून वाटतंय तरी का हे सोन्याचे कपडे घालण्याची याची लायकी आहे? जा बाळा, नीट सांभाळून जा, याच्या वजनानं पडशील बरं. जा सोन्या इकडे. साहेब मी काय काय प्लॅन केला होता तुम्हाला दाखवितो. ऐन वेळी आबरू जाऊ नये. नव्वद किलोच्या ऐवजी अर्ध सोनं आलं तर हा इंगळे काकूचा सोन्या मी बसवणार होतो पारड्यामध्ये. पण आता कुणी सोनं टाकत नाहीये. असे दोन सोन्या लागतील आणि इंगळे काकू तरी कसं पटकन आता दुसरा सोन्या आणतील. इंगळे काकाची तब्येत बरी नसते आजकाल.
हे नार्या बस करा बस.
हा नाही साहेब,
धन्यवाद, मी जातो आता. बस बस, गावाकडे तमाशा चालवला, दम करतोय.
अहो साहेब, अहो ऐकून, अहो गेले गेले, नाराज होऊन चालले टोपे साहेब.
चला चला रे.
टोपे साहेब, पण आमच्या कोळशेवाडीकरांचं तुमच्यावर प्रेम आहे. आमच्या प्रेमाला असं आवेरू नका साहेब. एवढा मोठा कार्यक्रम, एवढा मोठा खर्च मी स्वतः के ए पुढचा कोणाच तरी मिमिक्रीचा कार्यक्रम घे पटकन.
आपण सर्वजण या सुवर्ण तुलेला उपस्थित राहिलात.
पाय लागू बिपिनजी.
तुम्हारे सी एम का फोन आया था मुझे, तुम्हें मंत्री बनाने की बात कर रहा था.
Thank you sir, thank you. आपने मुझे मिनिस्टर बनने के लायक समझा सर.
नारायण वाघ, तुम गधे हो. कौन हो? गधे, और हमेशा गधे ही रहोगे. मंत्री तो तुम इस जन्म में नहीं बनोगे. मंत्री बनेगा सिर्फ Tope, and that's final.
Sir, Tope को भी तो आप गधा ही कहते हैं ना?
गधा तो वो भी है, लेकिन वो ईमानदार गधा है. तुम जैसे लोगों का कोई भरोसा तो है नहीं. पता नहीं तुम्हारे राज्य में ऐसा क्या है कि हम दिल्ली वालों को हमेशा परेशान करते रहते हो.
नहीं नहीं, कैसा है सर, हम गली में से चुन के आते हैं ना, फिर हमारा मिनिस्टर उधर दिल्ली में कैसा क्या फाइनल होता है?
दिल्ली से ही फाइनल होगा हमेशा. हाई कमांड के आगे तुम्हारे बाप को भी झुकना होगा.
माफ करना बिपिन जी, marathi आदमी झुकता है लेकिन हर बार पाव छूने के लिए ही झुकता है, ऐसा नहीं है. कब आपका लंगूट गायब करेंगे आपको पता भी नहीं चलेगा.
अबे तुम
माणसाला आता कोणी समोर आलं तर सरळ उडवत उडव.
सरपंच मेलं, सरपंच मेलं.
मारलं ग मेल्याने माझ्या नवऱ्याला मारलं. सरपंच होता तेव्हा कुत्र्यावानी वागवलं, आता कुत्रा होता तो मारूनच टाकलं.
अरे कृष्णा, अरे कान्हा, जोरात झोका देना. हॅलो साहेब, जरा बीजीएम सीएम साहेबासोबत बसलोय.
नार्या, हो.
हा.
बरं बरं ठीक आहे, मी कार्यकर्त्यांसोबत आहे, जरा एक मिनिट बोल इकडे. अहो साहेब, जरा एक मिनिट बोला.
कोण आहे? हॅलो,
हे पहा, मी सीएम साहेबासोबत बसलोय, नंतर बोलू आपण.
नारायणराव, गजानन मते बोलतोय.
हॅ- हॅलो.
कुठले सीएम बरोबर आहात तुम्ही? हा, येता ना गाववाल्याच्या शपथविधीला? या ताबडतोब निघा. हा, या बोला यांच्याशी.
बोल.
तुम्ही पोहोचलात कसे साहेब?
हेलिकॉप्टर नाही. तू सेरेनाचा एक फोटो दाखवलास, मी तुला असल्या छप्पन सेरेना दाखवीन. तू नवीन आहेस राजकारणात, हरामखोर, तुला अजून परत काय शिकायचंय. तुझं नशीब थोर आहे, तुला गावात आल्यावर दाखवतो. ठेव फोन.
सेरेनाच्या न्यूजला घाबरला नाही हो सीएम. अरे तुम्हाला वाटत असन हा आमदार नारायण वाघ इथं कशामुळे उभा आहे, पण मी मस्करी करीत नाही. आज जे रामायण इथं घडणार आहे त्याची तुम्हाला कुणालाच कल्पना नाहीये. अरे तुम्हाला किती पुरावे पाहिजे ते आमदार टोप्याच्या भ्रष्टाचाराचे?
ए लवकर ये चल.
याला विचारलं अर्थसंकल्प मार्च मध्ये का असतो, तर ह्यो म्हणतोय एप्रिल मध्ये पोराबाळांना सुट्ट्या पडत्यात, मग पोरांना घेऊन बाहेर गावाला जायचं असतं, म्हणून अर्थसंकल्प मार्च मध्ये असतो. असा नालायक माणूस तुम्ही मंत्री म्हणून बघणार उद्या. भ्रष्टाचाराशी लढाई करता करता माझा जीव गेला तरी हरकत नाही. तिकडं शपथविधी झाला की इकडं माझा अंतविधी करा, याच्यावरनच उडी मारून मी जीव देणार आहे.
थांब, मी त्याला फोनच लावतो.
हॅलो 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 नार्या, लवकरच शपथ घेतोय आणि माझ्या आवडीचं खातं मिळाले, महिला व बाल कल्याण. कसं वाटतंय? अरे सांग की. टाक टाकतो उडी, टाक टाक एकदा माझ्या डोळ्यासमोर मर झाल्या.
आमदार नारायण वाघ यांच्या आंदोलनाचा काही फायदा झाला नाही. अवघ्या काही मिनिटातच शपथविधी समारंभ सुरू होणार आहे. आता आमदार नारायण वाघ खरंच आत्महत्या करतील का, हाच एक प्रश्न आहे.
अरे किती अराजक चाललंय राज्यामध्ये. आता या वत्सलाबाई त्यांच्या चेहऱ्याकडे बघून त्या हसतायत असं वाटतं, पण त्या कमालीच्या दुःखात आहेत. नवरा मेला त्या बाईचा, एकुलता एक आणि एकशे वीस एकर जमीन या बाईची त्या टोपेने हडप केली. अरे काय तमाशा हा. आणि त्या एकशे वीस एकर जमिनीमध्ये काय पेरलंय? तर गांजा पेरलाय. तुमचा विश्वास बसत नसेल तर कोळशेवाडीत जाऊन बघा. आणि अशा माणसाला हे मुख्यमंत्री मंत्रिमंडळात घेतायत. मुख्यमंत्र्यांनी आपला निर्णय एका तासात बदलला नाही तर त्यांच्यावर भयंकर आफत ओढवणार आहे. या प्रकरणामागचा खरा सूत्रधार कोण याचा गौप्यस्फोट मी दोन दिवसात करणार आहे.
आत्ताच सांगा ना.
नाही नाही, मला दोन दिवसाचा वेळ द्या.
तुम्हाला मंत्रीपद पाहिजे म्हणून तुम्ही मुख्यमंत्र्यांना ब्लॅकमेल करताय का?
मंत्रिपदाची अजिबात हौस नाही मला. खड्ड्यात गेला, चुलखंडात गेला असलं राजकारण.
पाण्याच्या टाकीवर पण तुम्ही काहीच पुरावे दिले नाहीत आणि उडी पण मारली नाही.
विनोदाचा विषय नाही हा. जीव द्यायला घाबरतो काय मी? अरे भ्रष्टाचाराविरुद्ध एकदाच काय, दहा वेळा जीव देईन मी असा. बघायचंय तुम्हाला?
नुकत्याच हाती आलेल्या वृत्तानुसार नारायण वाघ यांनी झोपेच्या तेरा गोळ्या खाल्लेल्या आहेत. पहिल्यांदाच सरकार विरोधी आंदोलनात एखाद्या आमदाराचा बळी जाऊ शकतो अशी शक्यता आहे.
आयला ह्याला काय अर्थ आहे? हरामखोर म्हणलं पाण्याच्या टाकीवर उडी मारणार आणि मग झोपेच्या गोळ्या खाल्ल्या. झोपेच्या गोळ्याच खायच्या होत्या तर पाण्याच्या टाकीवर कशाला चढला? हरामखोर गोळ्यात घालून त्याला.
आमदार विश्वासराव टोपे यांनी असा आरोप केलाय की आमदार नारायण वाघ यांनी झोपेच्या गोळ्या खाल्ल्याच नाहीत, तर त्या बद्धकोष्ठतेच्या गोळ्या होत्या.
हाँ सर, कंफर्म है सर. हैम का मतलब गांजा ही है. और सर उसने पूरे खेत में गांजा लगाया सर.
अबे वो तो मुझे भी पता है, मगर बेवकूफ तुमने वो सब गवर्नमेंट के पैसों से लगाया है.
नहीं सर, उसने चीटिंग की है सर. सी एम फंड से हैम के लिए पैसे दिए थे टोपे को.
अरे उसने मुझे भी तो उल्लू बनाया ना. अब फ्रांस में गांजा को ही हैम कहते हैं.
अब क्या करें सर?
अब क्या करें क्या, वो कागजात पहले जला दो और वो जमीन, वो जमीन फौरन मेरे नाम से हटा दो, वरना पूरे देश में बवाल हो जाएगा. लोग कहेंगे कि सज्जन जी के दामाद बिपिन पांडे ने गांजा की खेती शुरू कर दी.
सर लेकिन वो नारायण वाघ का मुंह बंद करना पड़ेगा.
आमचे नेते बिपिन पांडे थोडाच वेळात त्यांना भेटायला येत आहेत. त्यानंतर अंतिम निर्णय होईल.
ठीक है वाघ, हम साथ में काम करेंगे. मैं तुम दोनों को मिनिस्टर बना दूंगा. अबे
नाटक चालेल नवऱ्या तुझं गळाच
टोपे, टोपे हट जाओ, पीछे हट जाओ.
भ्रष्टाचार के खिलाफ जिंदगी भर लढता रहूंगा. गांधीजींच्या तत्वावर चालणारा माणूस आहे मी.
ठीक है.
पायाला किती चटके बस
बस.
इस बार सिर्फ तुम मिनिस्टर बनोगे. तुम्हारे बारे में अगली बार सोचेंगे.
कॉंग्रॅच्युलेशन टोपे साहेब, शेवटी आपल्या गावचा कोळशेवाडीचा मंत्री झाला. देवा, आज तुझ्या आशीर्वादामुळेच मी मंत्री होऊ शकलोय. देवा, आ? देवा,
पण तू दिलेल्या वचनाचं काय?
देवा, तुला दिलेलं वचनच पूर्ण करायला आलोय मी. मी तुला म्हणलं होतं तुझ्या पायाशी मला जागा दे. देवा, लवकरच तुझं हे सगळं मंदिर या शेजारच्या डोंगरावर शिफ्ट होणार आहे आणि या दहा एकराच्या प्लॉटमध्ये शिक्षण महर्षी नारायण वाघ एज्युकेशन सोसायटीचं बिपिन पांडे मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेज उभे राहणार आहे देवा. आणि देवा, मी तुला दिलेलं दुसरं वचन एक कोट एक रुपयाचं. मारुतराव, पटापट या. घ्या कोट घ्या. एक कोट आणि एक रुपया.
अरे कधी सुधारणार तुम्ही? देवाला तरी सोडा नालायकानो. नार्या.
हॅलो, पाय लागू बिपिन जी. नारू मत कहो ना, नारू आदमी का नहीं बीमारी का नाम है. <laughs> नहीं नहीं, आपके वजह से कल्याण हो गया जिंदगी का. कल सुबह आ रहा मैं दिल्ली को, आपके पैर पड़ने को. <laughs> क्या दिल्ली में ठंडी बहुत है? नहीं नहीं, टेंशन मत लो, मेरे आने के बाद देखो कैसा माहौल गर्म कर देता हूं. और बिपिन जी, वो अपने खेत में के हेम्प काफी बड़े हो गए हैं, थोड़े से लेके आओ क्या? उतनी ठंडी में गर्मी. <laughs>